नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आपण सगळे आयुष्यात आनंद शोधत असतो, पण विचार करा, आनंद खरंच कुठे आहे? तो पैशात आहे का, वस्तूमध्ये, की आपल्या मनात लपलेला आहे? आज आपण जाणून घेऊया खरं आनंदी जीवन म्हणजे काय. कृतज्ञ रहा. दररोज सकाळी डोळे उघडले की स्वतःला आठवा, मी जिवंत आहे, श्वास घेतोय, माझ्याकडे माझं आरोग्य आहे, माझं कुटुंब आहे, माझं घर आहे. ही भावना मनात ठेवा आणि देवाचे आभार माना. तुलना करू नका. इतरांशी स्वतःची तुलना करणं थांबवा. दुसऱ्यांसोबत आपली तुलना करू नका. प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं. तुमचं यश, तुमचा आनंद तुमची वेळ येईल तेव्हाच ठरेल. सकारात्मक विचार ठेवा. अडचणी येतात तेव्हा मनात नकारात्मकता येते, पण त्या क्षणी स्वतःला आठवा, ही वेळ जाईल आणि मी यातून काहीतरी शिकेल. सकारात्मक विचार म्हणजे आनंदाचे बीज आहे. नेहमी सकारात्मक विचार केला पाहिजे. नाती जपा. कुटुंब, मित्र, आई वडील हेच खरे धन आहे. थोडं बोलणं, एक हसू, एक काळजीचा फोन इतकं पुरेसं असतं प्रेम वाढवायला. स्वतःसाठी वेळ. दररोज थोडा वेळ स्वतःसाठी द्या. निसर्गात फिरा, वाचा किंवा ध्यान करा. शांत मन म्हणजे सुखी मन. मन शांत झालं की जग सुंदर वाटतं. क्षमा करा. चुका सगळ्यांकडून होतात, पण स्वतःला दोष देऊ नका. स्वतःला माफ करा. राग धरून ठेवल्याने त्रास फक्त आपल्यालाच होतो. क्षमा करणं म्हणजेच विसरणं नाही, तर स्वतःला मुक्त करणं आहे. आजचा दिवस जगा. भूतकाळात अडकू नका. भविष्याची चिंता करू नका. कारण आनंद फक्त आज या क्षणात आहे. त्याला हसत जगायला शिका. आनंदी जीवन बाहेर कुठे सापडत नाही, ते आपल्या मनात तयार होतं, विचारांमधून, प्रेमातून आणि कृतज्ञतेतून. म्हणून आजपासून ठरवा, दुःखावर नाही, आनंदावर लक्ष केंद्रित करायचं. कारण प्रत्येक दिवस एक नवीन संधी आहे आनंदाने जगण्याची.
आजपासून स्वतःला वचन द्या, मी कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहणार, कारण तुझा आनंद तुझ्याच हातात आहे. आनंदी रहा, सकारात्मक रहा. असेच प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.